नमस्कार, श्रावणीज किचनमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत fishfry. यासाठी आपल्याला जास्त तयारी वगैरे करण्याची गरज नाही आहे. हे fishfry अगदी बॅचलर्स ही आरामात करू शकतात. गावाकडे नदीमध्ये मिळतात ते चिलापी मासे मी वापरलेले आहेत. तुमच्याकडे जे मासे अवेलेबल असतील ते तुम्ही घेऊ शकता. यासाठी रेडीमेडवाला fishfry मसाला घ्यायचा आहे. कलर येण्यासाठी बेडगी मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. बस एवढेच मसाले एकत्र करायचेत आणि ते फिशला चोळून मॅरिनेट होण्यासाठी ठेवून द्यायचेत. अगदी पंधरा मिनिट जरी ठेवले तरीसुद्धा fish तुमचे छान मॅरिनेट होऊन जातील. एकदा fish मॅरिनेट झाले की त्यानंतर मग त्याला आपण ड्राय इन्ग्रेडियंट्स लावणार आहोत, ज्यामुळे fish अगदी कडक तयार होतील आणि चवदारही त्यापेक्षा जास्त होतील. ठीक आहे. आता फिशला हे सर्व चोळून घेण्या अगोदर जर तुमच्याकडे लिंबू असेल तर तुम्ही लिंबूही फिशला लावून घेऊ शकता, पण फक्त लिंबू नाही लावायचे, त्यामध्ये लिंबू आणि मीठ दोन्हीही एकत्र करून मग फिशला लावून घ्यायचे. मी लावून घेतलं होतं पण यामध्ये दाखवायचं राहून गेले. ठीक आहे, तुम्ही फक्त हे मसाले आणि लिंबू लावून घेतलं तरीसुद्धा आरामात चालेल. यानंतर काय करायचे, आपण ड्राय इन्ग्रेडियंट्समध्ये ठराविकच गोष्टी वापरणार आहोत, दोन ते तीनच, जास्त नाही. यासाठी घ्यायचे दोन चमचे बारीक रवा. रवा मोठा नाही घ्यायचा आहे, बारीकच घ्यायचा आहे, त्यामुळे fish अगदी छान आणि कुरकुरीत लागतात. यानंतर एकतर तुमच्याकडे तांदळाचं पीठ हवं आहे, जर नसेल तांदळाचं पीठ तर तुम्ही दुकानातून कॉर्नफ्लोअर आरामात घेऊन येऊ शकता. मी या ठिकाणी तीन चमचे तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. त्यानंतर कलर छान येण्यासाठी बेडगी मिरची पावडर आणि आपण जो विकतवाला fishfry मसाला आणला होता तो आणि थोडंसं मीठ आपण हे जे कोटिंग करणार आहोत याला लावून घेण्यासाठी म्हणून मीठ वापरायचे. यानंतर व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे आपण रवा, तांदळाचं पीठ, जे काही ड्राय इन्ग्रेडियंट्स वापरले ते सर्व असे छान त्याला प्रेस करून चिकटवून घ्यायचे, जेणेकरून आपण जे मसाले वापरलेले आहेत ते फिशलाच अगदी छान चिकटवून राहतील. ठीक आहे, अशाच साध्या सोप्या रेसिपीजसाठी श्रावणीज किचनला सबस्क्राईब करायचे आणि शेजारी जे बेल बटन आहे तेही प्रेस करायचे, जेणेकरून येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि माहिती आहे, fish तरी विकत आणावे लागतात आपल्याला, पण हे सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, हे माहीत होतं का तुम्हाला? बरं ठीक आहे, असो. आपण आता फिशसाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल ना जास्त घ्यायचे ना कमी, मध्यम साईजचं, ज्यामध्ये अर्धा fish आपला आरामात बुडला जाईल एवढंच तेल घ्यायचे. त्यामध्ये आपण fishfry करून घेणार आहोत. फिश फ्रायसाठी तेल पहिलं छान गरम करून घ्यायचे, त्यानंतर गॅस मीडियम करायचा आणि मग fishfry करून घ्यायचे, जेणेकरून fish आतपर्यंत अगदी छान असे शिजले जातात. इवन माहिती आहे त्याला फिशला जे काटे असतात ना ते पण अर्धे शिजतात आपण जर मीडियम गॅसवर fishfry केलं तर. जर तुम्ही हाय फ्लेमवर fishfry केलं तर ते छान शिजत नाहीत, त्यामुळे काटे खूप जास्त आपल्याला त्रास देऊ शकतात. ठीक आहे, पण fish खाताना तरीही जपूनच खायचे, काळजीपूर्वक. ठीक आहे, आपले fish आता सर्व करण्यासाठी अगदी तयार आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही अगदी असेही खाऊ शकता किंवा मग शेजवान चटणीसोबत तर ते खूपच छान लागतात. धन्यवाद.